नमस्कार, आज आपण बघणार आहोत की एकाहत्तर वर्षांनी असा योग आला आहे की श्रावण महिना सोमवारपासून चालू झाला आहे. तर या दिवशी करायचं काय आणि तुमचा भाग्योदय कसा होईल, श्रावण महिन्याची सुरुवातच श्रावण सोमवारनं आहे, हे करायचं काय आपण पाहणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. तर यंदाचा श्रावण महिना आलेला आहे, तो पहिल सुरुवातच त्याची पहिल्या श्रावण सोमवारपासून झालेली आहे. तर या दिवशी काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, उपवास करायचा व उपवासात एक वेळीच जेवायचं आणि एका वेळी फलाहार करा. फलाहारामध्ये भगर नाही चालत, साबुदाण्याची खिचडी आपण खाऊ शकतो. आणि उपवास सोडताना जेवणामध्ये मुळ्याची भाजी, मुळा जो असतो त्याची भाजी येऊ द्या, शेपूची भाजीसुद्धा खाऊन उपवास सोडतात, त्याला खूप महत्त्व असतं, तुमचा उपवास सार्थकी लागतो. आणि बेलाचं पान खाऊन जरी उपवास सोडला तरी खूप भाग्याचं आणि पुण्यवान मानलं जातं. आपल्या आसपासच्या महादेव मंदिरात जावा, तिथं महादेवाला जल अर्पण करा, त्यानंतर दूध अर्पण करा, त्याच्यानंतर पुन्हा जल अर्पण करा, बेलपत्र वाहा आणि शिवमूठ जी कोणती असेल ती वाहा आणि त्यानंतर त्याला नमस्कार करा आणि आपल्या मनातली इच्छा सांगा, ती इच्छा नक्की पूर्ण होईल. असा योग एकाहत्तर वर्षातून एकदा येतो आणि तो यावर्षी आलेला आहे आणि तुम्ही श्रावण सोमवारी जी इच्छा मागाल ती पूर्ण होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.